शहरामधल्या कुठल्याही व्यक्तीला आपला प्रवेश द्यायचा असेल किंवा आपल्याला त्यांना पदावर घ्यायचा असेल तर किमान आम्हाला फक्त बोलवा आम्ही साईत रतो आमच्या आम्हाला कसं आपल्याला पक्षच वाढवायचा आहे नेत्यांचा आदेश आमच्यासाठी अंतिम असतो प्रदेशवर घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचं आम्ही स्वागत करतो सोलापूर आल्यानंतर त्या लोकांना आम्ही ऑफिसला बोलून घेतो त्याचा सत्कार करतो परंतु पक्षासाठी योगदान असणं खूप गरजेचं आहे आज आपण पाहिलात तर हे आजच्या मेळाव्यात देखील फ्रंटल सेल अध्यक्ष विधानसभा अध्यक्ष ह्यांनीच प्रयत्न केले ह्यांनीच कार्यकर्त्यांनी आहेत त्याच्या व्यतिरिक्त ज्याच्या प्रयत्न केला त्या कोणीने प्रयत्न ह्या मेळाव्यासाठी माणसं आणलेलाच आहे तुम्ही आलेला पक्षाचं आम तुम्ही आमच्यासाठी मार्गदर्शक आहात आमचा आत्महात तुमच्या कार्यक्रमाला देखील ह्या लोकांनी कार्यकर्ते आणले नाहीत फक्त कार्यक्रमाला एकटे येतात सांगायचं असं एवढंच आहे की सोलापूर शहरामध्ये पदाधिकारी काम करतात पक्षाचे पंढरिषदे काम करतात परंतु ज्यांना आपण पक्षामध्ये न्याय देतो त्यांना परिश्रम घेतो त्यांना आपण निधी देतो असे लोक पक्षासाठी कुठल्याही प्रकारचं योगदान देत नाही ते आमचे खंत आहे आणि आता आदिवासी काळात तर जिल्ह्याचे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष ग्रामीण आहे परंतु सोलापूर शहरामध्ये येऊन आपल्या शहरामधल्या पदाधिकाऱ्यांना दे तिकीट देणार आहेत ते सोलापूर शहराला महामंडळ देणार आहेत ते तो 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 दे तर घोषणा करत साहेब मग आम्ही शहरामध्ये आम्हाला तुम्ही जबाबदारी दिली आहे आमदार विश्वास तुम्ही ठेवलेला साहेब तर बाहेरच्या जिल्ह्यातल्या ग्रामीण जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष सोलापूर शहरामध्ये कशा पद्धतीने तिकीट देऊ शकतो कशा पद्धतीने महामंडळ देऊ शकतो इथं येऊन कार्यकर्ता ये डिस्टर्ब करणे डायरेक्ट मुंबईला घेऊन जातो तुमचं तुम्हाला पत्र द्यायला लावतो तुम्हाला मी अशा पद्धतीचं विस्कळीतपणा आणि शिस्त इथं तोडली चाललेली आहे इथं शिस्त लागण्यासाठी आमचं दुखत असेल तर आम्ही मनापासून आम्ही माफी डॉक्टर साहेब आपले आम्ही प्रामाणिकपणे गेल्या सतरा वर्षापासून दादाच्या नेतृत्वाखाली आणि आपणच माझी पहिल्यांदा निवड केली होती कार्यशेष म्हणून आपल्या नेतृत्वाखाली मनापासून आपल्या पक्षाचं काम केलेलं असेल जर आमच्या माझ्याकडून जुगरबाईकडून काय चुकत असेल तर आपण आपल्या निश्चितच आपण आपल्या नेतृत्वात आमच्या महाराष्ट्रात आमचं काम धारा तुम्ही परंतु आमचं काय चुकत नसताना पक्षामध्ये बाहेर जे लोक इथे येऊन इथल्या लोकांना डिस्टर्ब करणे आणि पक्ष विस्कळीत करणे शिस्त तोडणे अशा पद्धतीचा प्रकार होत आहे ज्यांना आम्ही पक्षातून निलंबित केलं हकालपट्टी केली अशा लोकांना ते परेश्वर घेऊन जाऊन परदेश त्यांना ते पद देतात आम्हाला खूप वाईट साहेब ते तेच लोक आमच्या इथून परत मिळवत बसतात आम्ही हटकपटी केलेले असतो आमचे कार्यकर्ते पदाधिकारी फंटचे अध्यक्ष एकमेगा टोर्नामेंट बघतो आम्ही साहेब आमच्या भावना तुम्ही समजून घ्या ते माझ्या एकट्याच्या भावना असून संपूर्ण कार्यकर्त्याच्या भाव आहेत भावनात मी एवढं म्हणून माझे संपवतो आपल्याला माझ्या भावना कळायला असेल असं मी समजतो साहेब आमच्याकडून काय चुकत असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो